नमस्कार बांधवांनो, आपण इथं कलेक्टर ऑफिसला आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन चालू आहे. गेल्या आठ दिवसापासनं वडार बांधवांचं प्रलंबित मागण्या आहेत. वडार समाजाचे योद्धे, लढवय्ये, संघर्ष योद्धे ॲडव्होकेट तुकाराम काशीनाथ माने हे आंदोलन करतायत गेल्या आठ दिवसापासून. प्रशासन काय करतंय? झोपलंय का सरकार? प- परिस्थिती खालावत चालली आहे. बघू शकता जनता किती आक्रमक झाली आहे, बांधव किती आक्रमक झालेले आहेत. उद्या काही झालं तर कोण जबाबदार आहे? प्रशासन जबाबदार आहे, सरकार जबाबदार आहे. काय करतंय? का व- वडार बांधवांना न्याय मिळत नाही? का या देशाचे नागरिक ते नाही आहेत? किती दिवस त्यांना वंचित उपेक्षित ठेवणार आहे? आमचा प्रश्न आहे, सुराज्य क्रांतीचा प्रश्न आहे आणि त्यामुळं आंदोलनकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, उपोषणकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. भावना बघा किती तीव्र आहेत, किती ब- बघू शकता किती मोठ्या संख्येनं आलेले आहेत, पदाधिकारी आलेले आहेत, समाजाचे नेते मंडळी देखील या ठिकाणी आलेले आहेत. वातावरण संतप्त आहे, भावना तीव्र आहेत. जोपर्यंत यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाहीत आणि लवकरात लवकर यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, मान्य झाल्या पाहिजेत. तर या ठिकाणी आपण समाज बांधवांशीच बोलूया, प्रत्यक्ष त्यांच्याशीच बोलूया की काय नेमका त्यांच्या भावना आहेत, काय त्यांची नेमकी भूमिका आहे. तर कोण बोलणार आहे? अ, काय नाव आपलं?
नमस्कार, मी दयानंद रिकल.
ओके.
मी वडार पॅंथर संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय.
ओके.
गेले आठ दिवस आमच्या समाजातले एक धडाडीचं असं नेतृत्व युवक ॲडव्होकेट तुकाराम काशीनाथ माने या ठिकाणी उपोषणाला बसलेत. थोडी उशिरा माहिती मिळाल्यामुळे मिळाल्यामुळे या ठिकाणी आम्ही पोहोचलो, परंतु वास्तविक पाहता गेल्या आठ दिवसामध्ये या उपोषणकर्त्याची कुठल्याही शासन दरबारी दखल घेतली गेली नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आज या ठिकाणी काय आमच्या मागण्या आहेत? आम्ही काय इथं सरकारला काय खाणं मागितलं नाही, आमचं घराचं रेशनिंग मागितलं नाही आहे. तर आम्ही गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून हा महाराष्ट्र वडार समाज जो विविध विकासापासून ज्या उपाययोजना आहेत त्याच्यापासून जो वंचित आहे, त्याच्या ज्या मागण्या आहेत की जेणेकरून आमच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आम्हाला जातीचा दाखला मागला मागितला जातो, एकोणीसशे एकसष्टचा पुरावा मागितला जातो. हा पुरावा नष्ट, हा रद्द करून आम्हाला जातीचे दाखले मिळावेत, ही आमची या ठिकाणी उपोषणकर्त्याच्या माध्यमातून या वडार समाजाची मागणी आहे. आमची मागणी या ठिकाणी की गेले दोन ते तीन वर्ष झाले पैलवान मारुती चव्हाण यांच्या माध्यमातून आमचं महामंडळ स्थापन केले, त्याला शंभर कोटीचं बजेट त्या ठिकाणी त्या सरकार दरबारी जाहीर केले, नुसते कागदोपत्री जाहीर केले, परंतु त्या ठिकाणी अंमलबजावणी कुठल्याही प्रकारची झाली नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. आज निवडणुकीच्या तोंडावर देखील या ठिकाणी या राज्यकर्त्यांकडनं अजूनही कुठली दखल घेतली जात नाहीये आणि अशा अवस्थेमध्ये गेल्या सहा वर्षामध्ये ह्या राज्यकर्त्यांनी ह्या मागण्या मान्य करून देखील दोन हजार अठरामध्ये ह्या लातूरकरांच्या माध्यमातून एक ऐतिहासिक वडार समाजाचा मेळावा या लातूरमध्ये पार पडला होता. त्यावेळेस आम्हाला मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता की तुमच्या दहा मागण्या आम्ही त्या मान्य केल्या होत्या, पण अंमलबजावणी गेल्या सहा वर्षामध्ये एकही झालेली नाही आहे. ही दुर्दैवाची बाब आहे. ही बाब या ठिकाणी लक्षात घेऊन आम्ही वारंवार सरकार दरबारी मागण्या केल्या, परंतु त्याची दखल न घेतल्यामुळे आमच्यातील युवक ॲडव्होकेट तुकाराम माने यांनी या ठिकाणी गेले आठ दिवस उपोषण या ठिकाणी करत आहेत आणि त्यांच्या उपोषणाची कुठल्याही शा शासन दरबारी दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करावीची वेळ आली. जर उद्या तुकाराम मानेच्या जीवाला काही जर धोका पद झाला तर मात्र हा वडार समाज गप्प बसणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा रास्ता रोको आंदोलन ज्या मोठ्या प्रमाणात होतील. आम्ही या ठिकाणी मूकमोर्चा वगैरे काढणारे नाही आहे, दगडी फोडणारी अवलाद आहोत. आम्ही त्याचं उत्तर दगडाने देऊ. या ठिकाणी शासनाने त्या ठिकाणी हे करावं आणि त्यानुसार तुकाराम मानेंचे या उपोषणाला आम्हाला यश मिळालं नाही तर आम्ही मात्र हे आंदोलन आणखी तीव्र कसं करता येईल यासाठी आमचा प्रयत्न ह्या संपूर्ण वडार समाजाच्या महाराष्ट्र वडार समाजाच्या माध्यमातून राहील. हीच या ठिकाणी मी सूचना प्लस एक जाहीरपणे माझ्या वडार समाजाच्या माध्यमातून मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो की ही धमकी देखील समजावी की जर योग्य अशी मागणी मान्य झाली नाही, तुकाराम मानेंच्या उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला योग्य सरकारी दरबारातून कुठल्याही लेखी पुरावा मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण संपवणार नाही, हे या ठिकाणी जाहीर करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद. तर आमची देखील हीच मागणी आहे की लवकरात लवकर वडा वडार बांधवांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. वडार बांधवांच्या एकजुटीचा, वडार बांधवांच्या एकजुटीचा. सर्व मागण्या मान्य झाल्याच, सर्व मागण्या मान्य झाल्या. Thank you, thank you, thank you,
Jai Bajrang, Jai Bajrang. Tukaram Mane साहेब तुम आगे बढ़ो, तुकाराम माने साहेब तुम आगे बढ़ो.
thank you, thank you.